महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. शेतकऱ्यांचे आंदोलन चिघळले, आमदार चंद्रकांत पाटील यांना अटक. इंदूर हैदराबाद महामार्गाचे काम शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सुरू असल्यामुळे अनेक महिन्यांपासून शेतकरी आंदोलन करत होते. काही दिवसापूर्वी आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जलसमाधी आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर आज आमदार चंद्रकांत पाटील हे पुन्हा रस्त्यावर उतरले आणि रस्त्याचे काम बंद करण्यासाठी आंदोलन करत असताना पोलिसांनी आमदार चंद्रकांत पाटील यांना अटक केली आहे. इंदोर हैदराबाद महामार्गाचे काम हे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये सुरू आहे. या महामार्गाच्या कामात अनेक शेतकऱ्यांच्या शेत जमिनी जात आहेत. त्यांना योग्य तो मोबदला मिळत नसल्यामुळे शेतकरी आंदोलन करत आहेत. अनेक महिन्यांपासून हे आंदोलन सुरू आहे, परंतु पोलीस बंदोबस्तात हे काम सध्या सुरू असल्याने मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी अनेक वेळा आंदोलने केली, परंतु आज आंदोलन चिघळले आणि मुक्ताईनगर आमदार चंद्रकांत पाटील यांना पोलिसांनी अटक केली.
हा हंड्रेड पर्सेंट आता तुम्ही पाहताय तर ही जी पद्धत आहे हे जुलूमशाही आहे. पोलिसांनी पोलिसांचा दुसऱ्या विषयावर काही लक्ष नाही आहे, फक्त शेतकऱ्यांवर कशा पद्धतीने जुलूम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करताय. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये किमान आज मुक्ताईनगर शहरात मी अटक नाही झालोय, मुक्ताईनगरमध्ये उद्या दिवशी हे आंदोलन याच्यात प्रखरपणे उठून उभं राहील हे संघाने.
आंदोलकांना भुसावळला नेलं आधीच्या भाऊ यांनी.
त्यामुळे न्यायाचं कुठे पोलिसांचा अधिकार आहे ते नेऊ द्या, बघूया.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.